मंडळी, रात्री झोप न येण्याचा प्रॉब्लेम असेल, रात्री 1-2 वाजतात तुम्हाला झोपायला, तर हा उपाय तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आपण बघतो की निद्रानाश, झोप न येणं, इन्सोम्निया ही जी काही लक्षणं आहेत ही आपल्या चुकीच्या लागलेल्या सवयींमुळे होतात. जशी तुमची सवय जुनी होत जाते तसं तुम्हाला झोप येणं अवघड होतं आणि म्हणून हा उपाय कसा करायचा आपण बघूया. यासाठी आपल्याला ॲक्युप्रेशर थेरपीचा उपयोग करायचा आहे. बघा, हाताला तुम्ही थोडंसं नारळाचं तेल लावायचं आहे आणि पहिला जो आपल्याला पॉईंट बघायचा आहे तो अशा पद्धतीने दोन भुवयांच्या मध्ये तुम्हाला मसाज द्यायचा आहे झोपायच्या अगोदर. तुम्ही एक बोटाने देऊ शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर दोन्ही बोटाने असा राऊंड वाईज म्हणजे क्लॉकवाईज तुम्हाला अशा पद्धतीने हळुवारपणे तुम्हाला मसाज द्यायचा आहे. बघा, साधारण 1 मिनिटापर्यंत तुम्ही जेव्हा हा मसाज देणार तेव्हा तुमच्या मेंदूपर्यंत याच्या संवेदना जातात आणि तुम्हाला शांत झोप लागण्यास मदत होते. या व्हिडिओमध्ये आपण असे 4 प्रकार बघणार आहोत जे फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही झोपायच्या अगोदर करू शकता आणि त्याने तुम्हाला चांगली झोप येणार आहे. बघा, साधारण हा पहिला प्रकार 1 मिनिटासाठी करायचा आहे. कुठलाही प्रकारचा याच्यात क्लिष्टपणा नाही, सोपा आहे, सहज सर्वजण करू शकता 1 मिनिटासाठी. आता दुसरा जो प्रकार आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी डोक्यालाच करायचा आहे. नेहमीप्रमाणे तेल तुम्ही थोडंसं लावून घ्या आणि त्यानंतर बघा दोन्ही भुवया जिथे संपतात तिथे तुम्हाला अशा प्रकारे क्लॉकवाईज मसाज द्यायचा आहे. आपण बघतो की मसाज थेरपी आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे आणि संपूर्ण शरीराचा देखील मसाज केल्यानंतर तुमच्या शरीराच्या नसा मोकळ्या होतात, रिलॅक्स होतात आणि तुम्हाला एक चांगलं शरीर प्राप्त होतं. आणि म्हणून मसाज जो आहे आयुर्वेदामध्ये सांगितलेला पंचकर्म असेल या गोष्टींकडे आपण गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. झोप येण्यासाठी बघा हा दुसरा प्रकार मी तुम्हाला सांगितला, अशा पद्धतीनं आपण हा देखील 1 मिनिटापर्यंत जर तुम्ही केला तर तुम्हाला शांत झोप लागण्यामध्ये अत्यंत चांगला आहे. आता तिसरा प्रकार आपण बघूयात, तो तर अत्यंत सोपा आहे आणि सर्वजण करू शकतात. ते म्हणजे तुमच्या दोन्ही हातांना काय करायचं, रब करायचं, जोरात चोळायचं आहे. आपण बघतो की जोरात चोळल्यानंतर तर घर्षण होतं आणि त्याच्यात उष्णता निर्माण होते. झोपण्याच्या अगोदर अगदी 4 ते 5 वेळेस जर आपण असं केलं आणि आपल्या डोळ्यांना जर तुम्ही हा हात लावला तर त्याची ऊब, गरम ऊब लागते डोळ्यांना आणि त्यामुळे देखील तुम्हाला झोप येण्यास चांगली मदत होत असते. तेव्हा हा उपाय आपण नक्की केला पाहिजे. चौथा आणि शेवटचा उपाय देखील झोपण्याच्या अगोदर करायचा आहे. उजव्या कुशीवर झोपल्यानंतर बघा, उजव्या कुशीवर तुम्ही ज्यावेळेस झोपणार त्यावेळेस तुम्ही डावी जी नाकपुडी आहे तुमची ती दाबून ठेवायची आहे एका बोटाने आणि उजव्या नाकपुडीने तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, असं 10 ते 15 वेळा तुम्हाला करायचं आहे. याने देखील काय होतं तर तुमच्या शरीरामध्ये कंपनं निर्माण होतात, तुमचं ब्लड प्रेशर स्थिर होतं आणि एक शांतता तुमच्या मनाला लाभते आणि त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागत असते. मंडळी, आपण बघितले की हे 2-3 साधे प्रकार झोपायच्या अगोदर आपण केलं पाहिजे. याचबरोबर आपल्या ज्या काही चुकीच्या सवयी आहे, हल्ली तरुणांना मोबाईल पाहण्याची खूप सवय आहे आणि म्हणूनच 1, 2, कधीकधी 3 देखील अनेक जणांना झोपण्यासाठी लागतात. तर यासाठी तुम्ही मोबाईलचा वापर किमान 10-11 वाजेनंतर मोबाईल हाताळायचा नाही आणि या साध्या गोष्टींचा तुम्ही अवलंब केला तर नक्की आपल्याला शांत झोप लागू शकते. अजून एक, तुम्ही जर झोपण्या अगोदर कोमट पाण्याने जर आंघोळ करून जर तुम्ही झोपले तर बघा झोप लागण्यास चांगली मदत होत असते. हा एक प्रयोग आपण करून पाहू शकतो. अशा प्रकारे आपण झोपेसाठी हे उपाय करू शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आमचं ऑल अराउंड आयुर्वेद मराठी हे फेसबुक पेज नक्की फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.